श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणणारे आपल्या श्री स्वामी समर्थांची सेवा सर्वजण करत असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण कोणती ना कोणती सेवा करत असतो. आणि जर का आपण खूप अडचणीत असेल, आपल्यावर कोणते तरी मोठे संकट आलेले असेल, काही करून मार्ग सापडत नसेल, अडचणी जर का दूर होत नसतील, तर आपण सर्वांनी या गुरुपौर्णिमेनिमित्त कोणती ना कोणती सेवा केली पाहिजे. आता पहा, या गुरुपौर्णिमेपर्यंत बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत असतात. गुरुचरित्र ग्रंथ हा एक असा ग्रंथ आहे की यामुळे तुमच्या कुठल्याही गोष्टी किंवा कुठल्याही अडचणी असू द्या, या 100% तुमच्या मिटणार आहेत. सेवा करताना फक्त अगदी मनापासून भक्तिभावाने तुम्हाला सेवा करायची आहे. प्रत्येक जण कोणती ना कोणती सेवा करत असतो. बरेच जण गुरुचरित्र पारायण करत असतात. जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला वेळ नसेल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही वर्किंग असाल, ताई असो दादा असो, प्रत्येकजण ही सेवा करू शकतात. जर का तुमच्या खूप अडचणी असेल, फॅमिली असेल, छोटं बाळ असेल, तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायला वेळ नसेल, अगदी तुम्ही 2 ते 3 तास रोज देवासमोर बसून हे पारायण करू शकत नसाल, तर तुम्ही तुमच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी गुरुचरित्र या ग्रंथातील हा एकच अध्याय तुम्ही रोज वाचू शकतात. आता ही सेवा तुम्ही 21 दिवसांसाठी देखील करू शकतात, 11 दिवसांसाठी देखील करू शकतात, किंवा तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही अगदी रोज नित्यसेवेत देखील या एका अध्यायाचं पठण करू शकतात. तुम्ही गुरुपौर्णिमेपासून देखील सेवा सुरू करून तुम्ही अगदी रोज ही सेवा अगदी 5 ते 10 मिनिटं लागणारी ही सेवा तुम्ही करू शकतात. पहा, अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, कष्ट प्रत्येकाला करावे लागतात. काहींना जास्त कष्ट करावे लागते तर काहींना कमी कष्ट करावे लागते. शेवटी ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला फळ मिळत असते. आणि जर का आपले कर्मकांड हे वाईट असतील तर आपल्याला यातून सुटका मिळण्यासाठी, आपले प्रारब्ध कमी होण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणं गरजेचं आहे. 2025मध्ये गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 या दिवशी आहे. आपण सर्वजण जर का 21 दिवसांच्या सेवा करणार असाल तर तुम्ही 20 जून ते 10 जुलै या दरम्यान 21 दिवसांची सेवा करू शकतात. ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी त्यांनी ही सेवा 30 जूनपासून चालू करायची आहे आणि जो हा व्हिडिओ ज्या वेळेस बघेल त्या दिवसापासून जरी तुम्ही सेवा केली तरी चालणार आहे. सेवा ही आपल्याकडनं जास्तीची झाली पाहिजे, कमी सेवा करता कामा नये. त्यामुळे जर का महिला असेल, मासिक अडचण येणार असेल तर तुम्ही ही सेवा आजपासून देखील सुरू केली तरी चालणार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटं या सेवेला लागतात. गुरुचरित्र ग्रंथातील तुम्हाला रोज 9वा अध्यायाचं पठण करायचं आहे. बघा, आपल्यावर आपल्या गुरूंची गुरुकृपा व्हावी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं, प्रत्येक अडचणीतून आपल्याला मार्ग मिळावा, आपल्या पाठीशी आपले गुरु अखंड उभे राहावे, यासाठी आपल्याला 9व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही जर का जॉबला जात असाल तर बघा, 5 ते 10 मिनटं थोडं लवकर उठा आणि 5 ते 10 मिनटं उठून तुम्ही ही सेवा सकाळी करू शकतात किंवा ही सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काही नियम पाळावे लागतात. नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन पाळायचं, तसं या सेवेला नियम नाही. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे आपल्याला घरात नॉनव्हेज केल्यानंतर ही सेवा करायची नाही. कुठलीही सेवा करताना शक्यतो मांसाहार करणं हे वर्ज्य आहे, परंतु प्रत्येकजण मांसाहार करतो किंवा प्रत्येकजण शाकाहारी असतो असं नाही. तुम्ही जर का सेवा करत असाल तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका किंवा तुम्ही मांसाहार करत असाल तर तुम्ही सकाळी सेवा करून घ्या, त्यानंतर घरात तुम्ही मांसाहार बनवू शकतात. परंतु मांसाहार घरात बनवल्यानंतर तुम्ही जरी खात नसाल तरी देखील मांसाहार बनवल्यानंतर ही सेवा चुकूनही करू नका. अगदी 5 ते 7 मिनिटं या सेवेला लागतात. या सेवेमुळे, या एका अध्यायाच्या पठणामुळे आपल्याला अनेक अडचणीतून मार्ग मिळतात, आपल्या अनेक अडचणी दूर होतात, आपल्यावर आलेले संकट कमी होतात, आपल्यावर जे संकट येणार आहेत ते संकट आपल्याजवळ येत नाही. जे आपल्या हातावर येणार असतं ते आपल्या बोटावर निभावतं. इतकी ताकद आपल्या स्वामींच्या किंवा आपल्या गुरुच्या सेवेमध्ये आहे. त्यामुळे आपण आवर्जून सर्वांनी स्वामी सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे गुरूंची सेवा करायची आहे. तुमचे जे पण गुरु असेल, तुमचे दत्तगुरू असतील, स्वामी गुरु असतील किंवा इतर गुरूंना तुम्ही मानत असाल, तुम्हाला त्या गुरूंची सेवा करायची आहे. परंतु हा गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय आपण गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या गुरूंच्या सेवेसाठी करायचा आहे. काही जण सेवा इच्छापूर्तीसाठी करत असतात, काही जण फक्त आपल्या गुरूंसाठी सेवा करत असतात. तुम्हाला जर का काही अडचणी जरी नसल्या तरी देखील आपण आपल्या गुरूंना काहीतरी लागत आहे, आपण आपल्या गुरूंना काहीतरी द्यायचं आहे म्हणून ही सेवा तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.